शिवसकाळ मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत धुळे येथील लळींग किल्ला ट्रेकिंगसाठी. मित्रांनो, लळींग किल्ला हा भारतातील महाराष्ट्र राज्यातील धुळे जिल्ह्यात असलेला एक छोटासा किल्ला आहे. धुळे शहराच्या दक्षिणेस दहा किलोमीटर अंतरावर लळींग गाव आहे, तेथेच हा किल्ला आहे. याची उंची पायथ्यापासून एक हजार नऊशे पंच्याण्णव फूट अर्थात पाचशे त्र्याण्णव मीटर आहे. हा गिरिदुर्ग ह्या प्रकारात मोडतो. ट्रेकिंगसाठी अत्यंत सोपा किल्ला असून दिमाखात उभा आहे. माझे लाडके भाचेबुवा हितेश पाटील यांच्यासोबत मी हे ट्रेकिंग केलेलं आहे आणि त्यांनी मला अतिशय उपयुक्त माहिती पुरवलेली आहे. ट्रेकिंगसाठी आम्ही घरून सहा वाजता निघालेलो आहोत आणि साडेसहाला ट्रेकिंग चालू केलेलं आहे. खूप छान आणि सुंदर रम्य पहाट आम्हाला अनुभवायला मिळालेले आहे. बघा ते किती सुंदर सूर्योदयाचं विहंगम दृश्य मिळालेले आहे. आणि हा बघा समोरच लळींग किल्ला. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. मयूर पाटील.
मयूर पाटील. कुठून आहात तुम्ही?
मी धुळ्याहूनच.
अरे वा वा वा. आज खास काय कामासाठी आलेला आहात?
मी दररोज येतो सर.
अच्छा, वॉकिंगसाठी आणि रनिंगसाठी.
हो हो, दररोज येतो.
आणि लळींग किल्ल्याच्या पायथ्यापासून तर किल्ल्यापर्यंत तुम्ही वॉकिंग करतात, एक्झरसाईज करतात.
हो हो.
अच्छा, हे वॉकिंग करण्याचं कारण काय?
वॉकिंग करायला थोडंसं माणसाला फ्री असतं, एकदम फ्रेश वाटतं.
हां हां, व्हेरी गुड व्हेरी गुड.
हो.
छान छान छान. तुम्हाला भेटून आनंद झाला.
हो, मला पण खूप आनंद झाला सर.
धन्यवाद धन्यवाद. वरती नाश्ता पाणी आहे. अरे वा, छान सूचना आहे.
वरती नाश्ता पाणी आहे ही सूचना वाचली आणि माझ्या तोंडाला पाणी सुटले. पण प्रत्यक्षात तसं काही नव्हतं, कारण एखाद्या संस्थेने एखादा कार्यक्रम वगैरे आयोजित केलेला असेल त्यावेळची ही सूचना असावी. पूर्ण ट्रेकिंगमध्ये मला कुठेही नाश्ता मिळाला नाही आणि कुठेही पाणी मिळालं नाही. हां, माझ्यासोबत असलेलं जे पाणी होतं, वॉटर बॅग होती, ती त्याच्यातनं मी पाणी पिलेलं आहे. काय हरकत नाही, आपल्यासाठी ट्रेकिंग महत्त्वाचं आहे. नाश्ता तर आपल्याला खाली नंतरही करता येईल. इथे सुरुवातीलाच पाण्याचं टाका लागलेला आहे, सध्या ते कोरडंच आहे. आणि बाजूला बघा हे छान वास्तू आहे. इथले जे दगड आहेत खालून खणून काढलेले आहेत आणि त्याचा उपयोग बांधासाठी आणि कन्स्ट्रक्शनसाठी केलेला आहे.
सुंदर आखीव रेखीव बांधकाम आहे. काळाच्या ओघात ते थोडं खराब झालेलं आहे. ट्रेकिंगच्या दरम्यान आपले हे मित्रमंडळी भेटलेले आहेत. हे दररोज ट्रेकिंगला येतात. खूप छान उपक्रम आहे.
नमस्कार, माझे हे मित्र भेटलेले आहेत. हे प्रॉपर धुळ्यात राहतात. ट्रेकर मंडळी आहे. खूप लवकर यांनी लळींग किल्ल्याला आलेले आहेत वरती. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. किरण बर्डे.
किरण बर्डे, धुळे.
हो, धुळे.
नमस्कार, मी रोहित कुलकर्णी, धुळ्याचाच आहे.
अरे वा,
नमस्कार, मी रोहित दाभाडे, धुळ्याचाच आहे.
धुळ्याला.
नमस्कार, मी चंद्रकांत सांगळे, धुळ्याचाच.
धुळ्याचंच नाही. अरे बाबा, thank you. तुम्हाला सर्वांना भेटून खूप आनंद झाला. लळींग किल्ल्याच्या पायथ्याजवळ मी थोडीशी वाट मागे पुढे झालो होतो, पण हे आमचे ट्रेकर मित्र भेटलेले आहेत आणि त्यांनी मला प्रॉपर मार्गदर्शन दिलेलं आहे. धन्यवाद दादा.
All the best sir.
Thank you. Laling किल्ल्याच्या आता आपण प्रवेश जो गे आहे तिकडे एंट्री करत आहोत. या छान दगडी पायऱ्या बांधलेल्या आहेत. सुंदर तटबंदी आहे. Super super super. अरे वा, हे किल्ल्याची बुरुज आहेत. हे प्रचंड तटबंदी आहे आणि हा किल्ल्याचा प्रवेश आहे. सर्व जे किल्ले आहेत अशा बाजूने त्याचे प्रवेश असतो आणि त्याची एंट्री खूप लहान असते, जेणेकरून शत्रूला पटकन त्या वाट मिळू नये किंवा हत्ती वगैरे याचा मार कर मारा करू नये म्हणून प्रवेश हा छोटा बनवलेला असतो. इथे काही वास्तू आहेत. हे बघा, कोनडे कोनाडे आहेत. प्रवेशद्वार असल्यामुळे हे सैनिकांची आराम करण्याची, पहारा करण्याची जागा आहे.
सुंदर भगवा डोलाने फडकतो आहे. सन्मानाने आमचा भगवा फडकतो आहे. मूळ चुन्याचं बांधकाम आहे. चुना आणि दगडी विटा, भाजलेल्या विटा वगैरे आहेत आणि चुन्यामध्ये ह्या बनवलेला आहे. आणि हा बघा, इथून टेहाळणी करण्यासाठी हा छोटासा दरवाजा आहे. हे बघा, इकडे पण छोटासा रस्ता आहे, छोटंसं कोनाडा आहे. बघा, हे पीरबाबाचं स्थान आहे. आणि नंतर हे बघा, हा विहीरसारखा आहे. इथे सुद्धा एक काही वास्तू आहे, त्याचा आपण लवकरच हे करूया, माहिती घेऊया. आणि सुंदर तटबंदी बघा, जबरदस्त. बघा, ही तटबंदीचं जे अँगल आहे हा मुद्दाम असा तिरपा ठेवलेला आहे, जेणेकरून शत्रूला आपण कमीत कमी दिसावं आणि आपण शत्रूला पूर्ण दिसावं. ही रचना आहे. ही बघा, असा हा अँगलमध्ये त्यांनी बनवलेला आहे, सुंदर. आणि तोफांचा वगैरे मार करण्यासाठी, गोळ्यांचा मार करण्यासाठी, बंदुकी गोळ्यांचा मार करण्यासाठी हे बघा, हे जागा मार्ग ठेवलेले आहेत. ते सुद्धा बघा, इथून टेहाळणी पण करू शकतो आणि इथून बंदुकीचे किंवा तोफेचे मारे करून समोरच्याला मारा करून समोरच्याला आपण पराजित करू शकतो. हे बघा, हे नैसर्गिक इथे खडकमध्ये खडकामध्ये वरती तटबंदी बनवलेली आहे प्रोटेक्शनसाठी. सुपर. हे बघा, ह्या आता जुन्या वास्तू आहेत, वाडे वगैरे आहेत, घरं वगैरे आहेत. त्या त्या काळाचं जे बांधकाम आहे त्याच्या ह्या जुन्या खुणा अजून शिल्लक आहेत.
लळींग किल्ल्यामध्ये छोटेसे आणि टुमदार असे भवानी मातेचे मंदिर आहे. मंदिरातील मूर्ती अतिशय आखीव रेखीव आणि सुंदर आहे. बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे. भवानी माते की जय. वेळ प्रसंगी इथे दोन व्यक्ती राहू शकतात, झोपू शकतात.
हे बघा, ही बांधकामाला लागणारे जे दगड आहेत ही इथेच खणून काढले जायचे. आणि इथे एक वास्तू आहे, ते आपण बघूया. अच्छा, इथे बाजूला पाण्याचे टाके पण आहेत. इथले जे खालचे दगड आहेत हे खणून काढले जायचे आणि हे बांधकामासाठी बांधकामासाठी याचा उपयोग व्हायचा. हे बघा, हे पाण्याचे टाके आहेत तीन इथे, खूप सुंदर. आणि ही वानर सेना बघा समोरच त्या कंपाऊंडच्या तिथे खेळते आहे. वगैरे हे जे गवत वगैरे आहे इथे चुकूनही काठी टेकवल्याशिवाय पाय ठेवायचा नाही, कारण शक्य असेल इथे खड्डे असू शकतात, चारी असू शकते, काही ज श्वापद जनावर पण असू शकतात. त्यामुळे पाय ठेवताना केअरफुली ठेवायचा आहे, जिथे विशेष हे झुडूप किंवा गवत असतील तर. हे बघा, इथे सुद्धा टाके आहेत पाण्याचे पूर्वीच्या काळातले. सुपर. आणि ही वास्तू आणि हा हायवे बघा, सुपर बढिया. हे बघा, हे पाण्याचे टाके आहेत. आता ते काळाच्या ओघात त्याचा वापर नाही आहे आणि त्याच्यात खूप शेवाळ आहे आणि गवत वगैरे पण पडलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
लळींग हे गाव धुळ्यापासून दहा किलोमीटर, जळगावपासून शंभर किलोमीटर, मालेगावपासून चाळीस किलोमीटर, नाशिकपासून एकशे शेहेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. किल्ल्याचे प्रवेश अत्यंत छान सुंदर असून जवळजवळ अर्ध्या रस्त्यांपर्यंत चांगल्या नवीन काळात पायऱ्या बनवलेल्या आहेत. अर्ध्या वाटेपासून पुढे पूर्वीच्या काळातल्या पायऱ्या आहेत. येथून जवळच सोनगिरीचा किल्ला आहे. किल्ल्याच्या परिसरात दुर्गा मातेचं मंदिर आहे. दरवाजाच्या उजव्या बाजूला एक व्याघ्रशिल्प आहे. लळींग किल्ला हा गिरिदुर्ग प्रकारातील आहे. वीस पॉईंट अठ्ठावन्न अंश अक्षांश आणि चौऱ्याहत्तर पॉईंट सत्तेचाळीस रेखांशावर असून समुद्रसपाटीपासून सातशे पंच्याण्णव मीटर आहे. लळींग हे एका काळी खानदेशाच्या राजधानीचे ठिकाण होते. सुमारे पाचशे वर्षापूर्वी लळींग परग परगणा होता. येथे गुंफेच्या आकाराचे हे कोठार आहेत. इथे धान्य किंवा दारुगोळा ठेवण्यासाठी याचा उपयोग होत होता. बघा, डीप खड्ड्यात हे बनवलेलं आहे, त्यामुळे आपोआप त्याच्यात सुरक्षितता राहत होती. लळिंगपासून एक मार्ग मालेगाव, नाशिक, मुंबईकडे जातो. एक मार्ग नगर, पुणेकडे जातो. एक मार्ग सुरतकडे तर एक मार्ग नागपूरकडे जातो. अशा प्रकारे अतिशय मोक्याच्या जागी असल्यामुळे ह्या किल्ल्याला राजकीय व व्यापारीदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे होते. किल्ल्यासमोर अरुंद घाट आहे. तो मार्ग बंद केल्यास पूर्व आणि पश्चिमेचे सर्व मार्ग बंद होतात. म्हणून
सामरिकदृष्ट्याही प्राचीन मध्ययुगीन काळात या किल्ल्याचे फार महत्त्व होते. फारुकी काळात मल्लिक नासरने लळींग किल्ल्याला राजधानी जाहीर केले होते. जासीर खानचे हे राजधानीचे ठिकाण होते. त्याने किल्ल्यावर राजवाडा व अनेक इमारती तसेच तटबंदी आणि भव्य प्रवेशद्वार उभारले. किल्ल्यावर जाण्यासाठी मोठा दगडी दरवाजा असून बाजूला कोट आहे. बंदुका व तोफांमधून शत्रू सैन्याचा मुकाबला करण्याची व्यवस्था होती. सन सोळाशे एक मध्ये हा किल्ला मोगलांकडे, सतराशे बावन्नला मराठ्यांकडे तर अठराशे अठराला इंग्रजांच्या ताब्यात होता. गुंफेसारखं हे बनवलेलं आहे. ही पूर्व प्राचीन काळातली ही तटबंदी आहे. आता आपण इथनं परतीचा प्रवास चालू केलेला आहे. इसवी सन सतराशे बावन्नमध्ये श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर प्रथम व मराठी सैन्याने भालकीच्या युद्धात निजामाचा पराभव केल्यानंतर हा किल्ला होळकर साम्राज्याच्या अंतर्गत आला. असा हा किल्ला होळकर साम्राज्याच्या अंतर्गत मराठी सत्तेच्या अंत होईपर्यंत म्हणजे सन अठराशे अठरापर्यंत ताब्यात होता. इकडनं सुद्धा रस्ता आहे. आपण या बाजूने एंट्री केली होती. किल्ला फिरून प्रदक्षिणा करून आता आपण इकडनं असा परत आलेला आहो. आणि हा जंक्शन पॉईंट आहे बघा, इथे चुन्याचं ते कलर केलेला आहे. हा जंक्शन पॉईंट आहे. संपत्तीच्या प्राप्तीसाठी इंग्रजांनी ह्या किल्ल्याची इतर किल्ल्यांप्रमाणे प्रचंड प्रमाणात नासधूस केली आणि आपला प्राचीन वारसा खूप ठिकाणी त्यांनी खराब करून ठेवला. राम राम हो दादा, कशा जातस?
राम राम.
मजा मजा कामाला.
काम कामाला आहे. बांध.
अरे वा वा वा, छान छान छान, thank you.
ह्या जुन्या पायऱ्या किंवा ही जी जुनी वाट आहे हे इथपर्यंत आहे आणि लेटेस्ट आता ह्या पायऱ्या बांधलेल्या आहेत, इथपर्यंत पायऱ्या बांधलेल्या आहेत आणि पूर्वीच्या काळचं बांधकाम किंवा पायऱ्या हे इथून स्टार्ट होतात. लेटेस्ट ह्या पायऱ्या इथून स्टार्ट झालेल्या आहेत आणि ह्या जुन्या ज्या पायऱ्या आहेत, जुनं बांधकाम जे आहे हे इथून स्टार्ट होत आहे. मित्रांनो, आपण धुळे येथील लळींग किल्ला येथे ट्रेकिंग आता जवळजवळ पूर्ण झालेला आहे. बघा माझ्या मागच्या बाजूला किती निसर्गरम्य परिसर आहे. खूप छान माझा आजचा ट्रे ट्रेक झालेला आहे. खूप लवकर आम्ही आलेलो आहोत. जवळजवळ साडेसहा वाजताच ट्रेकिंगला सुरुवात केलेली आहे. घरून आम्ही जवळजवळ साडेपाचला निघालो होतो धुळे शहर येथून आणि लळींग किल्ल्याच्या पायथ्याशी जवळजवळ आम्ही साडेसहा वाजता ट्रेकिंग चालू केलं होतं. सव्वा आठपर्यंत माझं ट्रेकिंग संपलेलं आहे आणि मी रिटर्नचा प्रवास करत आहे. ट्रेकिंग खूप सोपं आहे. बरेचसे मंडळी इथे व्यायाम करण्यासाठी येतात, विद्यार्थी वगैरे रनिंग करायला येतात, ट्रेकिंग डेली ट्रेकिंगला पण येतात ही मंडळी. खूप चांगलं वाटलं मला. आणि ह्या बांधलेल्या पायऱ्या आहेत, खूप सुंदर काम झालेलं आहे. लळींग किल्ले समिती जी आहे त्यांनी खूप छान कार्य केलेलं आहे. धन्यवाद ह्या सर्व कार्यकर्त्यांना, समितीला, शिवप्रेमींना, गडप्रेमींना. प्रत्येक किल्ल्यात जर अशी सुधारणा झाली तर किती छान होईल. आमचे छत्रपतींच्या जवळजवळ साडेतीनशेच्या वर किल्ले आहेत आणि असंच संवर्धन प्रत्येक किल्ल्यात झालं पाहिजे हे आपण आशा करूया. खूप चांगलं वाटलं मला हे ट्रेकिंग करून, लळींग किल्ल्याचं दर्शन घेऊन इतिहासाची साक्ष देणारा हा किल्ला आहे. चला आपण आता परतीचा प्रवास चालूच आहे आपला. जास्त वेळ झालेली नाही, पण इथे उष्णता जाणवते आहे. बघा पायऱ्यासुद्धा खूप प्रॉपर बनवलेल्या आहेत, खूप उंच नाहीत, खूप खाली नाहीत आणि हे त्रास होऊ नये म्हणून बघा लगेच त्यांनी अँगल दिलेला आहे, नाईंटी डिग्रीत फिरवलेला आहे. बघा आता इथे सपाट रस्ता आहे, जेणेकरून चालताना थकायला होत नाही आणि त्रास होत नाही. किती अंतर चालून गेलो ते सुद्धा आपल्याला कळत नाही.
बघा, आता ही सपाट जागा आहे. आता आपण लगेच टर्न मारलेला आहे आणि इथे पुन्हा पायऱ्या चालू झालेल्या आहेत.
मित्रांनो, जय शिवराय. लळींग किल्ल्याचा आजचा हा छोटासा ट्रेक तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.